नमस्कार मित्रांनो, मी विनोद मादनकर. मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजनाचे ऑनलाईन फॉर्म हे भरणे सुरू झालेले आहे. यासाठी महाराष्ट्र शासनाने आपल्याला नारी शक्ती दूत या नावाचे ॲप आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहे. हे ॲप आपण प्ले स्टोअरमधनं डाउनलोड करून घ्यायचे आणि हा ऑनलाईन फॉर्म आपल्याला भरायचा आहे. हा ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. यासाठी कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे, ती कशा पद्धतीने स्कॅन करायची, अपलोड करायची, याची संपूर्ण A TO Z माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. चला तर आपण ऑनलाईन फॉर्म कसा भरायचा हे बघूया. प्ले स्टोअरमध्ये आल्यानंतर या ठिकाणी नारी शक्ती दूत या नावाचे ॲप या ठिकाणी डाउनलोड करायचे. हे ॲप इन्स्टॉल झाल्यानंतर ओपन करायचे. या प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोरील, ही माहिती वाचून घ्यायची. या ठिकाणी लॉग इन करण्याकरता लाभार्थी महिलेचा मोबाईल नंबर टाकून ॲक्सेप्ट या रकान्यामध्ये क्लिक करून लॉग इन म्हणायचे. या सूचना या ठिकाणी वाचून घ्यायच्या. त्यानंतर खालील बटनावर क्लिक करायचे. त्यानंतर अशा प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यामध्ये महिलेचे संपूर्ण नाव या ठिकाणी टाकायचे आहे. आधारप्रमाणे या ठिकाणी नाव टाकायचे आहे. त्यानंतर पतीचे किंवा वडिलाचे नाव, विवाहित महिला असेल तर पतीचे नाव टाकावे आणि अविवाहित असेल तर वडिलाचे नाव या ठिकाणी टाकावे. त्यानंतर जन्मदिनांक, जन्मदिनांक निवडा याच्यावर क्लिक करायचे. वरती पेन्सिल सारखे एक चित्र आहे, त्या ठिकाणी क्लिक करून आपण वर्ष सिलेक्ट करायचे. त्यानंतर महिना सिलेक्ट करायचा आणि तारीख सिलेक्ट करायची. जन्मतारीख या ठिकाणी सिलेक्ट झाल्यानंतर ओके या बटनावर क्लिक करायचे. अर्जदाराचा पत्ता आणि इतर माहिती या ठिकाणी आपल्याला भरायची आहे. त्या ठिकाणी जन्माचे ठिकाण या रकान्यामध्ये क्लिक करून जन्माचे ठिकाण निवडायचे आहे. जन्म दाखल्याप्रमाणे जन्म ठिकाण या ठिकाणी निवडायचे आहे. त्यानंतर तालुका या ठिकाणी आपल्याला निवडायचा आहे. गाव, तुमचे गाव, शहर या ठिकाणी निवडायचे. ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका या ठिकाणी तुम्हाला जे असेल ते या ठिकाणी निवडायची. त्यानंतर पिनकोड या ठिकाणी टाकायचा. पिनकोड टाकून झाल्यानंतर पत्ता या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. तुमचा जो काही पत्ता असेल तो टाकायचा या ठिकाणी. वार्ड नंबर, रस्ता वगैरे, मोबाईल नंबर या ठिकाणी परत टाकायचा. लाभार्थी महिलेचाच मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा. आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा.
शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ आपण या ठिकाणी घेत असाल तर या ठिकाणी होय निवडायचे. होय निवडल्यानंतर लाभार्थी रक्कम नमूद करा. या रकान्यामध्ये तुम्हाला ती रक्कम या ठिकाणी नमूद करायची आहे. संजय गांधी निराधार योजना वगैरे योजना ज्या काही असेल त्या योजनेची रक्कम या ठिकाणी नमूद करायची आहे. जर आपण लाभ घेत नसाल तर नाही या बटनावरती क्लिक करून पुढे या ठिकाणी वैवाहिक स्थिती वैवाहिक स्थिती या ठिकाणी आपल्याला नोंदवायची आहे. अविवाहित, विवाहित, विधवा, परित्यक्ता, निराधार यापैकी जे काय असेल ते या ठिकाणी निवडायचे आहे. अविवाहित असल्यावर अविवाहित, विवाहित असल्यावर विवाहित. त्यानंतर अर्जदाराचे खाते असल्यास असलेल्या बँकेचा तपशील या ठिकाणी आपल्याला नोंदवायचा आहे. बँकेचे नाव या ठिकाणी टाकायचे. त्यानंतर बँक खाते धारकाचे नाव या ठिकाणी टाकायचे आधारप्रमाणे आणि बँक पासबुकवर जे नाव असेल तेच नाव या ठिकाणी आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर बँक खाते क्रमांक, बँक पासबुक प्रमाणेच तो खाते क्रमांक व्यवस्थित या ठिकाणी टाकायचा. त्यानंतर I F S C code या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे काय? होय असेल तर होय, नाही असेल तर नाही. या ठिकाणी होय या बटनावर असेल तर होय या ठिकाणी क्लिक करून घ्यायचे. या ठिकाणी प्रथम आधार कार्ड आधार कार्ड या ठिकाणी आपल्याला पी डी एफ फाईलमध्ये डाउनलोड करून ठेवायचे आहे. त्याची साईज एक एक एम बीच्या आत असावी. या ठिकाणी आपलं आधार कार्ड अपलोड करून घ्यायचे. अद्ययावत आधार कार्ड या ठिकाणी अपलोड झाल्यानंतर अधिवास किंवा जन्म प्रमाणपत्र, या ठिकाणी अधिवास प्रमाणपत्राऐवजी आपल्याकडे पंधरा वर्षापूर्वीचा राशन कार्ड, मतदान कार्ड किंवा मग शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा मग जन्म दाखला या चारपैकी एक जर पुरावा आपल्याकडे पंधरा वर्ष अगोदरचा असेल तर तो पुरावा आपण या ठिकाणी अपलोड करू शकतो. तो नसेल तरच तुम्हाला या ठिकाणी अधिवास प्रमाणपत्र अपलोड करावे लागेल. त्यानंतर उत्पन्न प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्राच्या जागी आपण आपल्याला इथे शिथिलता देण्यात आलेली, आपण आपले राशन कार्ड, केसरी राशन कार्ड किंवा पिवळे रेशन कार्ड या ठिकाणी अपलोड करू शकतो. जर तुमच्याकडे शुभ्र कार्ड असेल तर या ठिकाणी आपल्याला मात्र मग तुम्हाला उत्पन्नाचा प्रमाणपत्र अपलोड करावे लागेल. तिसऱ्या नंबरवरती आपल्याला हमीपत्र अपलोड करायचे आहे. हमीपत्राची पी डी एफ फाईल मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. ती फाईल अपलोड डाउनलोड करून घ्यायची, त्याची प्रिंट काढून घ्यायची आणि ही वाचून घ्यायची. वाचून झाल्यानंतर खाली अर्जदाराची सही म्हणजे लाभार्थीची सही या ठिकाणी करायची. त्यानंतर परत हे प्रमाणपत्र स्कॅन करून आपल्या मोबाईलमध्ये परत स्कॅन करून त्याची पी डी एफ फाईल बनवून घ्यायची. एक जी बीच्या आत ती फाईल असावी. त्यानंतर हे प्रमाणपत्र या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहे. बँक पासबुकचे फोटो असलेले पान या ठिकाणी आपल्याला अपलोड करायचे आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटो, अर्जदाराचा फोटो हा लाईव्ह या ठिकाणी आपल्याला घ्यायचा आहे. लाभार्थीचा प्रत्यक्ष फोटो या ठिकाणी अपलोड करायचा. अपलोड फोटो झाल्यानंतर ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेम या रकान्यात क्लिक करायचं. त्याच्यानंतर स्वीकारला ही सूचना वाचून घ्यायची. अर्जदाराचे हमीपत्र ही सूचना वाचून घ्यायची. त्यानंतर स्वीकारा या बटनावरती क्लिक करायचं. यानंतर माहिती जतन करा याच्यावर क्लिक करायचं. आपण जी आतापर्यंत जी माहिती भरली भरलेली माहिती कन्फर्म करा, ही संपूर्ण माहिती या ठिकाणी वाचून घ्यायची. त्यानंतर याच्यामध्ये काही चेंजेस करायचे असेल तर बदल करा याच्यावर क्लिक करायचे, नसेल तर सबमिट करा या बटनावरती क्लिक करायचे. या ठिकाणी एक ओ टी पी तुम्ही दिलेल्या मोबाईलवर येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकायचा. ओ टी पी या ठिकाणी टाकून झाल्यानंतर व्हेरीफाय क्लिक करायचे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर येईल. यापूर्वी केलेले अर्ज म्हणजे तुम्ही आता हे जो अर्ज या ठिकाणी भरला याची संपूर्ण माहिती या ठिकाणी येईल. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सिटीजन म्हणजे लाभार्थीचे नाव, मोबाईल नंबर, त्याच्यानंतर ज्या दिवशी आपण ता-, भरला ती तारीख आणि त्याची वेळ. हा ऑनलाईन फॉर्म भरल्यानंतर याचं स्टेटस या ठिकाणी आपल्याला चेक करावं लागेल, कारण आता आपण हा फॉर्म भरल्यानंतर हा महाराष्ट्र शासन हा फॉर्म व्हेरीफाय करेल, त्याच्यानंतरच हा अप्रूव्हल होईल आणि याचा स्टेटस आपल्याला या मोबाईलवरती येईल, आपल्याला मेसेज सुद्धा या ठिकाणी येईल. याची काळजी आपण या ठिकाणी घ्यायची आहे. अशा प्रकारे हा ऑनलाईन फॉर्म या ठिकाणी आपण भरलेला आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून या संबंधित व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.